16 झेंडेवाले 38 सोडायचा. गाड्या सुटल्या. 38 सुटला या मैदानातला आणि 38 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यात लढत चालवले. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर आणि पारदर्शक मैदान. रामबाग शर्यत कट्टा केसरी मैदानातला 38 पळतोय आणि 38 मध्ये काटा कीर अशी लढत चालू आहे आणि निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 37 मध्ये दुसरी सामन्याची गाडी सतीश अप्पा वालीकर सरपंच नरेगाव यांचा या ठिकाणी शंकर आणि सुंदर पाला घरचा साज पाला. त्यावर परफेक्ट नियोजन करणारे संदीप ड्रायव्हर निरेकर यांच्यावरून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. त्यावर या ठिकाणी ड्रायव्हरला 500 बक्षीस, ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घेऊन जायचं आणि समर्थन करताना 500 बक्षीस आपल्या मनपूर्वक धन्यवाद.